शेतकरी मित्रांनो, LokBharari Yash Meher या आपल्या चॅनलमध्ये सर्व शेतकरी बंधूंचं स्वागत आहे. मित्रांनो, आज नारायणगाव मार्केटला साताऱ्याहून एक शेतकरी आलेले आहेत. आपण त्यांच्याशी आज बातचीत करणार आहोत. तर आपलं नाव सांगा.
युवराज जगदाळे.
युवराज जगदाळे. कुठून आले? तुमचं गाव कुठलं?
सूर्याचीवाडी, तालुका खटाव, जिल्हा सातारा.
हां, तर आज कुठली भाजी आणली तुम्ही?
मी आज मेथी घेऊन आलो.
मेथी आणली. काय बाजारभाव खपली?
बाजारभाव मेथीचा झाला 20 रुपये.
20 रुपये जोडी.
2001 रुपये.
हां, म्हणजे 100 जोड्यांना 2001 रुपये झालेला आहे.
हां.
तर तुम्ही समाधानी आहेत ना?
समाधानी. आम्हाला अजून एक आमची अपेक्षा होती 25 रुपये, 27 रुपयेपर्यंत.
हां.
आम्ही म्हणजे धरून आलेलो, बाबा एवढा बाजार होईल.
बरं, सकाळी तुम्ही किती वाजता निघाले दुपारी?
सकाळी दुपारी आम्ही 12ला निघालो.
12ला निघाले. म्हणजे किती तास लागले तुम्हाला याला?
आम्हाला पूर्ण 6 तास लागले.
6 तास लागले. तुम्हाला हे मार्केटची माहिती कशी कळाली?
आम्ही यश मेहरचा यूट्यूबवर वरून यश मेहरचा कॉन्टॅक्ट हां.
चॅनलवरून कळाली. त्या चॅनलला कोणाला कॉन्टॅक्ट करून तुम्ही आले?
सेटला कॉन्टॅक्ट केलं आणि मग आम्ही
बरं बरं, बाकीच्या शेतकऱ्यांना, तुमच्या तिकडे गावाच्या शेतकऱ्यांना कसं सांगाल तुम्ही, काय सांगाल?
आता शेतकऱ्यांना सांगायचं म्हटलं तर मार्केट भरपूर मोठं आहे. मालाची आवक किती जरी झाली तरी चांगल्या रेटमध्ये माल इथं विकतो. आणि ज्यांना येणं शक्य आहे त्यांनी नारायणगाव मार्केटला यावं.
हां, आणि आपली भाजी कुठं
काय झाला माल?
हां.
आमचा एक प्रॉब्लेम झाला इथं मालाचा. माल लवकर काढल्यामुळे माल ओलसर राहिला.
हां हां हां
त्यातलं पाणी निघालं नसल्यामुळे आम्हाला रेट कमी मिळाला. चांगले माल इथं आमच्या बाजूचे 25 ते 30 रुपये गड्डी विकली.
हां, म्हणजे सुका माल पाहिजे होता थोडक्यात.
सुका आमच्या बाजूचा.
हां, वल्ला माल असल्यामुळे थोडासा कमी झाला बाजारभाव.
पाणी आम्ही 9ला लेबर आलते आमची, आमचा माल काढून 11ला झाला.
बरं, तुम्ही भाजी पिकवली थोडी, त्याच्याविषयी माहिती सांगा ना.
भाजी आमची डबल दीपकची व्हरायटी आहे आणि 26 दिवसात निघाली आमची भाजी.
26 दिवसात?
हा, त्याच्यासाठी एक तीन फवारण्या झाले. पाणी एक दोनच झाली, पाऊस असल्यामुळे जास्त पाणी काय दिलं नाही.
पाण्याची जास्त गरज भासली नाही.
आणि रेन पाईप वरती आहे, असं काय पाट पाणी वगैरे नाही.
हां, म्हणजे याच्यावर आहे, ठिबक सिंचनवर आहे ते.
हा, रेन पाईप.
रेन पाईपवर आहे.
केलंय त्याला.
बरं, आता तुम्ही असं मला सांगा, तुम्हाला तिकडे यायला किती तास लागले इथे यायला म्हणले?
आम्हाला 6 तास लागले.
साताऱ्यावरून यायला.
हा, आणि फक्त 15 मिनिटं चहा पाणी पिण्यासाठी फक्त थांबलो.
थांबलं. किती जोडा होता?
2200 गड्डी होती.
2200 गड्डी होती.
हा.
बरं, आता मला असं सांगा, तुम्ही जे आता ही भाजी पिकवली, तर आपल्या इकडचं आणि तिकडच्यामध्ये तुम्हाला बुवा तुमच्या तिकडचं जराशी वातावरण कसं आहे, कसे कसे फवारणी केली वगैरे काय केलं ते जरा थोडीशी सांगा ना आमच्या शेतकऱ्यांना.
फवारण्या दोन तीन फवारण्या झाल्या. टॉनिक एक, कीटकनाशक एक आणि आपलं बुरशीनाशक, तीन फवारण्या मारतो आम्ही.
बरं, आता तिकडचं मार्केट आणि तिकडचं मार्केट, तुमच्या इकडच्या मार्केटपेक्षा तिकडचं मार्केट कसं आहे त्याच्याविषयी सांगा.
मार्केट डाऊन आहे आमचं, 10 ते 15 रुपये जोडी विकते त्या मार्केटला आमची.
हां, कुठलं गाव तुमचं? साताऱ्याला.
सूर्याचीवाडी म्हणून.
सूर्याची वाडी.
तालुका.
बरं, तर <clears throat> तुम्हाला काय बोलायचं आहे?
काय नाही आता हेच परत बोलायला.
हे आम्हाला काय विषय आहे, मार्केट जास्त लांब पडते. माल लवकर काढण्यामुळे जरा वलसर राहिला, नाही तर बाकी आमचा माल 25च्या वर गेला असता. आम्ही ती अपेक्षा धरली होती, 25 रुपये माल येऊन गेला पाहिजे.
बरं, आता तुम्ही आपल्या हे चॅनलवरून तुम्हाला माहिती कळाली.
हो.
बरोबर. असे हे तुम्ही ह्या चॅनलचं नाव तुम्हाला माहिती आहे? सांगा नाव.
Yash Meher.
LokBharari.
Yash Meher. हा चॅनल तुम्ही काय करा, जास्तीत जास्त लोकांना पोहोचवायचं काम तुम्ही करा. धन्यवाद.